राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पैशाचा पाऊस व हवेतून गुप्तधन आमिष दाखवत साताऱ्यात छत्तीस लाख लुटणाऱ्या पंढरी पवार उर्फ काका महाराज यास पोलादपुरातून अटक. सातारा येथील एका व्यक्तीची अघोरी पूजा, जादूटोणा चमत्कार करून पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून छत्तीस लाख रुपये घेऊन पंढरी पवार उर्फ काका महाराज यांनी फसवणूक केल्याची तक्रार. सदर तक्रार पंचवीस जून रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच सातारा पोलिसांनी तपासाचे चक्र वेगाने फिरवत सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांच्या सूचनेनुसार सातारा गुन्हे प्रकटीकरण पथकाने या प्रकरणातील संशयितांना रायगड जिल्ह्यातून ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. पैशांचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून छत्तीस लाख रुपयांची फसवणूक करणारा भोंदूबाबा पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज हा रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील असल्याचे समोर आले. सातारा गुन्हे प्रकटीकरण पथकाने चोवीस तासांच्या आत आरोपी पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज याला अटक केले असून आरोपी पंढरीनाथ उर्फ काका महाराज या भोंदूबाबाची सातारा पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. या गुन्ह्यातील आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता असून या गुन्ह्याचा अधिक तपास सातारा शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मते हे करीत आहेत. सदर पंढरी पवार या भोंदूबाबाकडून पोलादपूर पितळवाडी येथील मेहता यांची देखील जागा इमारत खरेदी खतातील चेक व उर्वरित व्यवहार पूर्ण न करता बाबागिरीची भीती निर्माण करत अतिक्रमण करण्यात आल्याचा फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल केला जाणार असल्याचे झंझावात न्यूजकडे वृत्त आले आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.